नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील हातनूर गावामध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत हातनूर शाळेत पाककृती स्पर्धांचे आयोजन. आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्षाच्या अनुषंगाने प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत राज्यातील सर्व शाळांमधून पाककृती स्पर्धा आयोजित करण्याचे नियोजन होते. त्याप्रमाणे हातनूर शाळेमध्ये पाककृती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. आरती सागर पाटील, मनीषा अजित पाटील, शुभांगी आनंदराव पाटील, मंगल जमदाडे, ज्योती हणमंत पाटील, सारिका पाटील, सुशीला जगन्नाथ पाटील, निलोफर अब्दुल तांबोळी, पूनम संग्राम भोईटे, शुभांगी आनंदराव पाटील, आदित्य सचिन पोद्दार, अंजना चंद्रकांत सुतार इत्यादी स्पर्धकांनी स्पर्धेत सहभाग घेतला. शाळेसाठी विविध प्रकारे मदतीसाठी प्रयत्न करणारे उदय रामराव भोईटे व रवींद्र रामराव भोईटे यांचेसह सांगली जिल्हा महाराष्ट्र शिक्षक परिषदेचे जिल्हाध्यक्ष शशिकांत पाटील सर उपस्थित होते. हातनूर शाळेचे मुख्याध्यापक वसंत पाटील व कलावती कदम, नीता सावंत, ज्योत्स्ना पाटील, शशिकांत पाटील, सलीम मुलाणी, सलमा मुल्ला, यास्मिन वलांडकर, ज्योती कापसे, दीपक बोबडे, शशिकला पाटील, स्वाती पाटील, पल्लवी भोसले यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न घेतले. प्रमुख पाहुणे व परीक्षक म्हणून डॉक्टर सौ पल्लवी सोनटक्के, शिवानी सोनटक्के, आरोग्य विभागाच्या दीप्ती पाटील यांनी काम पाहिले. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.
जागतिक तृणधान्य वर्ष 2024-25 आणि त्यातले निकष पूर्ण करणारे जे 3 क्रमांक आलेले होते त्यांनी त्या परिपत्रकाचं वाचन केलं आणि त्याप्रमाणे पदार्थ तयार केले. सहभागी सगळ्यांचंच मी शाळेच्या वतीनं अगोदर पहिल्यांदा मनपूर्वक स्वागत करतो. कारण का काल सांगून आज आता किती 18 का 20 किती स्पर्धक 13 स्पर्धक इथं आले आणि त्यांनी आपल्या पाककृती दाखवल्या. खरं तर मॅडमनी कुणीतरी म्हटलं बघा की एखाद्याच्या मुखामध्ये घास घालणं आणि तो आनंद मिळवणं हे खूप महत्त्वाचं काम असते. बऱ्याच वेळेला इथं हृदयाकडे जाण्याचा मार्ग पोटातून म्हणतात, म्हणजे एखाद्याच्या पोटात जर तुम्ही काही एखादा खाऊचा घास घातला तर तो तुमच्या प्रती नेहमी आदरच व्यक्त करणार. आता आम्ही प्रत्येकाची या सगळ्यांच्या बरोबर बऱ्याच जणांनी आम्हाला टेस्ट दिली. 2 नंबर आलेल्या त्यांनी ते हे केलेले होते, काय मुटके केलेले होते. म्हणजे मी जरा फ्लॅशबॅकमध्ये गेलो, म्हणजे कधी आईनं ते केलेले मुटके त्यावेळचे आणि ती चव, म्हणजे हे 8-15 दिवस ही जिभेवर रेंगाळत राहणार. बऱ्याच गोष्टी आता हे आरतीनं केलेल्या बऱ्याच गोष्टी, म्हणजे जीव ओतून एखादी गोष्ट करत असताना सगळे ॲटम तेच असतात, पण एखाद्याची फोडणी परफेक्ट बसते, बाहेर वास जातो, आत काय केलंय असं आपल्याला बघावं असं वाटतं. तुम्ही सगळे जे इथं आलात, खरं तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत. कालपासून आमची सगळी यंत्रणा, सगळ्या मॅडम सर, रांगोळीपासून हे फलक लेखन एक तास दीड तास त्याला लागला. आमचे दीपक सर असतील, मुलानी सर असतील, सगळ्या या मॅडम रांगोळ्यापासून बाहेरची रांगोळी, आतली इथं रांगोळी खूप छान. म्हणजे प्रत्येक तुमचं स्वागत म्हणजे जितकं करावं तितकं कमी. तुम्ही जो वेळ दिला आपल्या शाळेसाठी, आपल्या मुलांसाठी, तुम्ही घरात सुद्धा असा वेळ देत असणार आहे. या पाककलेच्या निमित्तानं जे स्पर्धक आलेत त्यामध्ये एक स्पर्धक असा होता की तो मुलगा होता. असं कुठं काही लिहिलेलं नाही की पाककलेमध्ये महिलांनीच भाग घ्यावा, मुलं सुद्धा भाग घेऊ शकतात. त्यानं जो तो पदार्थ तयार केला होता, मला ते तिथं जाऊन बघून कौतुक वाटलं की त्यानं ते बाजरीची भाकरी आणि भोगीचं हे केलेलं आहे, तृणधान्य बाजरी वापरलेली आहे. तो निकषामध्ये एका वेळ कमी बसेल, पण त्यानं केलेला जो प्रयत्न होता तो अतिशय प्रामाणिक. उद्याच्या जगात तो कुठं मोठं होऊन तो उपाशी राहणार नाही. तो स्वतः, मी विचारलं त्याला तर त्यानं बरेच त्यातलं ते स्वतः तयार केलेलं आहे, त्याला ते तयार करता येते. म्हणून मॅडमना मी विनंती करतोय, त्याला एक छोटंसं भेट, आम्हाला हे बक्षीस नाही देता आलं. द्या द्या द्या, नाही नाही द्या, मी बोलतो इकडं, द्या द्या, तुमच्या हस्ते द्या, घे बाळा, असं द्या, घ्या. बेस्ट. अनेक दुःखातून म्हणजे काही वेळेला नीतीसुद्धा म्हणजे आपल्याला करायला शिकवते, बनवते. वेळ प्रसंग आला की मग कळतं.